नमस्कार. प्रचार संपला, आरोप प्रत्यारोप झाले, सभांचा आणि प्रचार यात्रांचा धुरळा संपला. आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते 20 तारखेच्या मतदानाकडे आणि त्यानंतरच्या निकालाकडे. मुख्य सामना हा mahayuti विरुद्ध महाविकास आघाडीत असला तरी अपक्ष आणि लहान पक्षसुद्धा यावेळेला महत्त्वाची भूमिका पार पाडणार असं काहीसं चित्र सध्या तरी दिसतंय. पण mahayuti आणि महाविकास आघाडीत कोण वरचढ दिसतंय असं विचाराल तर आम्ही म्हणू mahayuti. होय, आम्ही ठामपणे उत्तर देतोय, उगीच गप्पा नाही मारणार, तुम्हाला आकडेवारीच्या जाळ्यातही नाही अडकवणार. अगदी मोजके मुद्दे सांगतो, तुम्हीच सांगा ते खरे की खोटे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत इथे व्यक्त करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे मनोज मांडवकर. प्रचाराची रणधुमाळी संपली. mahayuti की महाविकास आघाडी असा प्रश्न सध्या सगळेच विचारतायत. पहिल्यांदाच असं होतंय की नेमकं कोण सत्तेत येणार हे कळत नाहीये. 2019च्या निवडणुकीत भाजप shivsena युती जिंकणार हे सगळ्यांना माहिती होतं आणि झालं पण तसंच. पण नंतर मात्र सगळाच खेळ बिघडला. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी वैचारिक व्याभिचार केला आणि असंघाशी संघ केला आणि राज्यातलं संपूर्ण राजकीय वातावरण गढूळ झालं असं आम्ही म्हणतोय. त्याला कारण आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्र असा इतका स्वार्थी कधीच नव्हता. राज्याच्या राजकारणात नेहमी दोन टोकं एकमेकांच्या विरोधात लढत होती. एक म्हणजे हिंदुत्ववादी संघटना आणि विरुद्ध तथाकथित धर्मनिरपेक्ष पक्ष, असाच हा सामना होत होता. पण उद्धव ठाकरेंनी त्याला हरताळ फासला. असो, फार इतिहासात जायची गरज नाही, तुम्हाला तो माहिती आहे कोण खरा कोण खोटा हे कळेलच. पण एक मात्र नक्की आहे, लोकसभा निवडणुकीत विरोधकांना जे नरेटिव्ह म्हणजे कथानक रचण्यात यश मिळालं होतं ते त्यांना यावेळेला मिळालं नाही. म्हणजे संविधान बदलाची भीती दाखवली गेली नाही, जरांगे फॅक्टर फिका पडला, राज्यातले उद्योग पळाले हे कथानक सुद्धा अपयशी ठरलं. अदानींना धारावी आंदण दिली असा आरोप आज राहुल गांधींनी केला, पण त्यालाही भाजपनं जोरदार प्रत्युत्तर दिलं. गुजरातमधलं मुंद्रा बंदर हे काँग्रेसनंच अदानींना दिलं याची आठवण भाजप नेते विनोद तावडे यांनी करून दिली. बरं, जनता खुली आहे असा जो राजकारण्यांचा समज असतो तो अगदी हास्यास्पद आहे असंच म्हणावं असं वाटतं. अदानी काही गेल्या 10 वर्षात आशिया खंडातले पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत उद्योगपती झालेले नाही आहेत. ती उंची गाठायला कित्येक वर्षांची मेहनत लागते आणि मोदींचं सरकार तर 2014मध्ये सत्तेत आलंय. मग 10 वर्षात एखाद्याला एवढी उंची गाठता येऊ शकते का? प्रेक्षक म्हणून तुम्हीच विचार करा आणि आम्हाला सुद्धा सांगा. बरं, ज्या धारावीचा उल्लेख केला गेला त्याचं पहिलं टेंडर हे उद्धव ठाकरेंनीच आधी मंजूर केलं होतं. त्यात राज्य सरकारची हिस्सेदारी नव्हतीच. आता जे टेंडर मंजूर केलं त्यात धारावी पुनर्विकास प्रकल्पात राज्य सरकार एक भागीदार म्हणून सहभागी झालाय. असो, त्यातही नको पडूया कारण तो टेक्निकल विषय आहे. आपला मुख्य विषय आहे की mahayuti वरचढ कशी ठरली. वर उल्लेख केल्याप्रमाणे महाविकास आघाडीचं नरेटिव्ह फेल गेलं. फेल गेलं म्हणण्यापेक्षा ते निष्प्रभ करण्यात महायुतीच्या नेत्यांना यश आलं. खरं तर महायुतीच्या यशाचा प्रवास हा लोकसभा निवडणूक झाल्यानंतर लगेच सुरू झाला होता असं म्हणता येईल. devendra fadnavis आंनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत त्यांनी घेतलेल्या निर्णयांची माहिती आणि त्यांची गणितं मांडून संघाला विश्वासात घेतलं आणि तिथूनच महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटला होता. संघानं या निवडणुकीत अत्यंत हिरहिरीनं सहभाग घेतलाय आणि तो डोळ्यांना किंवा जनमत चाचणा घेणाऱ्या संस्थांना दिसला नाहीये.
हरियाणात सुद्धा संघानं सक्रिय सहभाग घेतला होता. संघाचे लोक भाजपचा झेंडा हातात घेऊन प्रचार करत नसतात, ते घरोघरी जाऊन आपले संबंध वापरून मतदारांना फक्त मतदान करण्याचं आवाहन करत असतात. महाराष्ट्रात हा प्रयोग 2 महिन्यांपूर्वीपासूनच सुरू झाला होता. त्याचा परिणाम तुम्हाला 23 तारखेच्या निकालात नक्की दिसेल. दुसरं म्हणजे विरोधकांच्या नरेटिव्ह किंवा कथानकाला निष्प्रभ करण्याची चांगली चाल mahayuti खेळली आणि त्यांना तसं यशही आलं. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या जरांगे फॅक्टरचं घेता येईल, ज्या फॅक्टरवरती आम्ही 2 व्हिडिओ केले होते. अमित शहा यांना जरांगे फॅक्टरवरती तोडगा सापडला असा तो व्हिडिओ होता आणि जवळपास 1.25 लाखांपेक्षा जास्त प्रेक्षकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. तो व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, म्हणजे आम्ही कशाच्या आधारे ठाम भूमिका घेत आहोत ते समजेल. तिसरं कारण म्हणजे mahayuti सरकारनं राबवलेली लेक लाडकी योजना. यावरही आम्ही परवाच एक व्हिडिओ करून तुम्हाला सांगितलं की ही योजना फक्त महिलांच्या खात्यात 1500 रुपये देऊन महिन्याला टाकणारी योजना नाहीये, तर या 1500 रुपयांची खरी कमाल ही ग्रामीण अर्थव्यवस्थेत दिसणार आहे. आता तर महायुतीने 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलंय. लाभार्थी महिलेच्या खात्यात गेल्या 4 महिन्यात 5 हप्ते जमा झालेत. म्हणजे महिला आर्थिकदृष्ट्या नुसती स्वावलंबित झाली नाही, तर तिचं कुटुंबातलं स्थानसुद्धा बळकट झालंय आणि ह्याचा ग्राउंडवरती परिणाम होताना दिसतोय. म्हणूनच महाविकास आघाडीनं कोणतंही आर्थिक गणित न मांडता दर महिन्याला 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलंय. आणि शिवाय mahayuti सरकारनं गेल्या 3 महिन्यात जाहीर केलेल्या आणि राबवलेल्या योजनांकडे पाहिलं तर जनतेला या योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्याकडेच सरकारचा कल होता. या योजना फक्त कागदावरच ठेवल्या नाहीत हे महत्त्वाचं. महाविकास आघाडी मात्र महायुतीच्या डावपेचांसमोर खुजी किंवा कमी पडली असंच म्हणावंसं लागेल. त्यांना लोकांचे खरे प्रश्न समोर आणण्यात अपयश आलं किंवा जनतेला नेमकं काय हवंय हेच त्यांना समजलं नाही असंही म्हणायला लागेल. त्यामुळे या प्रचाराच्या धुरळ्यात जनतेच्या खऱ्या प्रश्नांवर बोट ठेवून सरकारला धारेवर धरण्याची संधी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दवडली आणि इथेच महायुतीच्या नेत्यांचा विजय झाला असं म्हणता येईल. फार आकडेवारी देत नाही कारण तुम्ही कन्फ्यूज व्हाल. महाराष्ट्र आधीच जातीपातींमध्ये विभाजित करण्याचं पाप sharad pawar आंनी केलेलं आहे. मराठा आंदोलनाला हवा कोणी दिली यावरून तुम्हाला आम्ही नेमकं काय म्हणतो ते समजेल. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मतदानासाठी घराबाहेर पडा, मतदान करा, पण जात पाहून करू नका. जातीपातीमध्ये विभागलेलं स्वराज्य शिवरायांना अभिप्रेत नव्हतं आणि आपण त्याचं असं विभाजन करून आपला नाकर्तेपणा दाखवू नये एवढंच या क्षणी म्हणावंसं वाटतं. मी सांगितलेले काही मुद्दे तुम्हाला पटणार नाहीत, काहींना ते मुद्दे पटतील सुद्धा. काहीही वाटलं तरी मत व्यक्त करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.